करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
हे हे भाजपवाले घमेंडीमध्ये सांगत होते, महाराष्ट्राचं राजकारण जर कुणी नासवलं, कुणी नासवलंय महाराष्ट्राचं राजकारण? बरोबर आहे ना? तुम्ही आपलं म्हणता असं, मी काय म्हणत नाही. महाराष्ट्राचं राजकारण इतकं कधी घसरलेलं नव्हतं, इतकं घालवलेलं नव्हतं. महाराष्ट्राचं राजकारण सुसंस्कृत होतं. भले आम्ही एकमेकाच्या विरोधात लढत असू, भले आम्ही एकमेकाच्या विरोधात उभे ठाकत असू, परंतु प्रसंगामध्ये, अडचणीच्या काळामध्ये महाराष्ट्रावर ज्या ज्या वेळेला अशा पद्धतीची आपत्ती कधी आली तर त्यावेळेला आम्ही आमचे पक्ष बाजूला सरत असू आणि पहिल्यांदा महाराष्ट्राला संकटातून बाहेर काढण्याचं काम आम्ही करत असू. ही महाराष्ट्राची परंपरा आहे. आणि यांनी त्याच वेळेला घात केला आणि आपलं सरकार पाडलं. काय घमेंडीमध्ये सांगत होते की शिवसेनेचे अकरा खासदार निवडून आले ते आमच्या नरेंद्र मोदींच्या फोटोमुळे आले, असे म्हणत होते की नाही म्हणत होते? म्हणत होते ना. काल आपल्या आपल्या कोणाच्या बॅनरवर नरेंद्र मोदींचा फोटो होता? नव्हता ना. आता ह्याच्या पुढे लावायचा नक्की. आणि म्हणून त्यांच्या आमच्या आमच्या बॅनरवर नरेंद्र मोदींचा फोटो नव्हता, पण त्यांच्या बॅनरवर मी सभागृहामध्ये सांगितलं होतं, सभागृहामध्ये उद्धव साहेबांनी तर सांगितलं, पण मी सभागृहामध्ये सांगितलं होतं, अरे प्रत्येक वेळी तुम्ही सांगताय नरेंद्र मोदींचा फोटो, नरेंद्र मोदींचा फोटो. दोन हजार चौदा पर्यंत नरेंद्र मोदी कोण होते? त्यांचा फोटो आम्ही कधी लावला होता? अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद सालापासून भाजपवाल्यांनो तुम्ही आमच्या बाळासाहेबांचा फोटो लावून मोठे झालात महाराष्ट्रामध्ये. बाळासाहेबांचा फोटो, तुमचा फोटो लावून आम्ही मोठे नाही झालो, आणि म्हणून बाळासाहेबांचा फोटो तुम्ही लावू नका. आम्ही नरेंद्र मोदींचा तर लावणारच नाही, लावणारच नाही. मी तुम्हाला आज सांगतो, परवांच्या दिवशी आम्ही नरेंद्र मोदींचा फोटो लावला नाही, त्यांनी आमच्या बाळासाहेबांचा फोटो लावला, म्हणून त्यांचे नऊ तरी आले, नाही तर दोन पण नसते आले.
नऊ तरी आले, नाही तर त्यांचे चार सुद्धा नसते आले, दोन पण नसते आले. खरं आहे का खोटं आहे? आ परवा उद्धव साहेब त्यांच्याबरोबर होते गेल्या निवडणुकीमध्ये, ह्यांचे किती आले? तेवीस आणि सगळे मिळून एकेचाळीस आले ना. आज उद्धव साहेब ह्यांच्याबरोबर नाहीत, ह्यांचे किती आले? नऊ, आणि सगळे मिळून किती आले? सतरा. त्यातला एक अठ्ठेचाळीस मध्ये घेऊन चोरला, बरोबर आहे? सतरा आले. याचा अर्थ या महाराष्ट्राच्या जनतेला आणि महाराष्ट्र जनतेला मी सलाम करतो आणि सगळ्या पक्षांना सांगतो की तुम्ही काही म्हणा, ज्याच्याबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे त्याला जास्त जागा मिळतात, त्याला जागा जास्त मिळतात, बरोबर आहे? आणि म्हणून आम्हाला सर्वांनी आणि म्हणून आम्हाला सर्वांनी बरोबर ठेवायचाच विचार करावा, एवढंच फक्त मी सांगतो. काय विजय देवणे पटलं ना तुम्हाला? आम्हाला बरोबर ठेवायचाच विचार प्रत्येकाने करावा. लय लय मस्ती आली होती भाजपवाल्यांना, आली होती ना मस्ती? अरे आमचं धनुष्यबाण चोरलं, चोरली ना? चोर कुठले? आमचा पक्ष चोरला, चोर कुठले? आमच्या बाळासाहेबांचा फोटो चोरला, चोर कुठले? आज मी कोल्हापूरमध्ये रंगात आहे, मी पण तुला खरं ते सांगतो, कारण कोल्हापूर मी सकाळपासून बघतोय. कागलला गेलो, काय शिवसैनिकांचा जल्लोष. आता मी इथे आता आलो आपल्या नरसिंहवाडीला, नरसिंहवाडीला आलो, तिथं हात कलंगणात आलो तिथं, आणि माझ्या कोल्हापूरमध्ये सुद्धा मला सुद्धा वाटले आपण जरा, मलाही वाटले. आणि म्हणून ज्यांच्याबरोबर शिवसेना आहे त्यांचं भलं आहे. पण आता शिवसैनिकांना मात्र मी एक कान मात्र देणार आहे की आता बाद झालं, बाद झालं बाबा. आयुष्यातली अठ्ठावन्न वर्ष शिवसेनेनं सर्वांना मोठं करण्यामध्ये गेली, गेली ना. मोठे झाल्यानंतर शिवसेनेवर उलटतात, म्हणजे भाजपवाल्यांबद्दल बोलतोय आम्ही, उलटतात ना. मला मला शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या दिवशी मी सांगितलं ते महाराष्ट्रामध्ये हा विचार मी पेरणार आहे, मी पोहोचवणार आहे. आणि तुम्हाला पण सांगतो, जे माझ्याकडे कार्यक्षेत्र आहे, मी आज तुम्हाला सांगतो की पूर्व विदर्भ माझ्याकडे आहे कार्यक्षेत्र म्हणून, तिथं माझा एकही आमदार नाहीये, एकही सुरेशराव आमदार नाही, पण किमान आठ ते दहा आमदार उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे निवडून आणणार.
आणणार. इथं आता सुद्धा कोल्हापूरमध्ये आमचे दहा आमदार आहेत, दहा आमदार आमचे आहेत. मला प्रश्न विचारायचा या निमित्तानं आमच्या जुन्या जाणत्या सहकार्याने आणि तुम्हालाही विचारायचं आहे, जे कोणी परत आम्हाला सोडून गेले असतील सामान्य ते सामान्य नेत्यांबद्दल मी बोलत नाही आहे, त्यांनाही माझं आव्हान आहे. राजेश क्षीरसागर आमचे माजी आमदार इथून आम्हाला सोडून गेले, चंद्रदीप नरके आम्हाला सोडून गेले, प्रकाश आबिटकर आम्हाला सोडून गेले. सोडून जाताना काय म्हणाले हो? ते म्हणाले ज्या काँग्रेस बरोबर राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर आम्ही लढलो त्यांच्याबरोबर जाणं आम्हाला काही योग्य वाटत नाही. बोलले ना? बोलले? तुमचं पण तसंच मत आहे. एकोणीस सालापर्यंत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आपले काही मित्र
खोक्याच्या तर लायकीच आहे काय तू?
काय काय तुमचं
नाही, खोक्याच्या लायकीच आहे का मी?
कोण? <laughs> बरं बरं असू दे, बरं बोके म्हणा, जाऊ द्या. आणि म्हणून सगळे खोक्यातच बसले, काय खोटं नाही आहे ते. आणि म्हणून दोन हजार एकोणीस सालापर्यंत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस बांधवांनो भगिनींनो आपले मित्र होते. अरे ते आपले राजकीय विरोधकच होते, ते आपल्या विरोधात होते, ह्याचं चूक काय? त्यांनी त्यांची भूमिका बजावली, तुम्ही त्यांना मदत केलीत का? नाही ना मदत केली. मग ते तुम्ही जर त्यांच्या विरोधात होते तर ते तुमच्या विरोधातच असणार. आणि दुसरी गोष्ट, हा राजकीय साडीपाठ आहे. राजकीय सारीपाठ जर जिंकायचा असेल तर ह्या राजकीय सारीपाठावर तुम्हाला आयतं नेऊन कोण बसवणार नाही, बसवणार नाही. हे जर राजगादीवर तुम्हाला बसायचं असेल तर कोण फुकटचं नेऊन बसणार नाही. तुम्हाला त्याला खाली ओढावा लागेल तर तुम्हाला वरती बसता येईल, तर तुम्हाला बसता येईल. आणि म्हणून तेच आपले विरोधक होते, त्यांना तुम्ही खाली ओढत होते, ते तुम्हाला खाली ओढत होते, त्यांच्याबद्दल रागवायचं कारण नाही.